नमस्कार मंडळी, काल एकतीस ऑगस्ट रोजी प्रसिद्ध मराठी अभिनेत्री priya marathe हिचं वयाच्या अडतीसव्या वर्षी कर्करोगाने निधन झालं. प्रियाच्या निधनाने मराठी मनोरंजन सृष्टीला मोठा धक्का बसला आहे. प्रियाने अनेक मराठी मालिका, नाटक आणि चित्रपटांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या होत्या. यासोबतच तिने हिंदीमध्येही आपल्या अभिनयाची झलक दाखवली होती. अभिनेत्रीला स्टार प्रवाहवरील तुझेच मी गीत गात या मालिकेदरम्यान कॅन्सर असल्याचं निदान झालं. त्यानंतर तिने उपचारासाठी मालिकेतनं ब्रेक घेतला. याचा व्हिडिओ स्वतः स्टार प्रवाहाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरनं शेअर करण्यात आला होता. कॅन्सरमधून बरं झाल्यानंतर प्रियाने काही मालिका आणि नाटकामध्येही काम केलं, पण पुन्हा एकदा प्रियाची प्रकृती बिघडली आणि अखेर कॅन्सरशी झुंज देत अभिनेत्रीचं दुर्दैवी निधन झालं. प्रियाच्या निधनानंतर प्रियाचा सहकलाकार अभिजित खांडकेकर यांनी प्रियासाठी एक भावनिक पोस्ट केली आहे. या पोस्टमध्ये अभिजित म्हणतोय, नावाप्रमाणे सगळ्यांना प्रिय असलेली प्रिया, अजूनही खरं वाटत नाही की तू आता नाहीयेस आमच्यात. भावपूर्ण श्रद्धांजली. अकाली एक्झिट वगैरे शब्द तुझ्या संदर्भात वापरले जातात हे पटत नाही म्हणाला. आयुष्य इतकं भरभरून जगणारी तू शेवटच्या अवघ्या दोन वर्षात काय सहन करून गेलीस याची कल्पनाही करवत नाही. शंतनू, तू ज्या धीराने तिच्याबरोबर होतास त्याला तोड नाही. लवकर बरी होणार तू. तू बरी झालीस की मस्त पार्टी करू असे आमचे खोटे दिलासे शेवटी निरर्थकच ठरले. तू नसल्याची सवय करून घ्यावी लागणार आहे. तू अजून हवी होतीस प्रिया, असं म्हणत अभिजित खांडकेकर याने प्रियाबद्दल आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. दरम्यान priya marathe आणि अभिजित खांडकेकर यांनी तुझेच मी गीत गाते या मालिकेत एकत्र काम केलं होतं. या मालिकेत त्यांनी नवरा बायकोची भूमिका साकारली होती.